Sach Live News, हर कदम सच के साथ.
काँग्रेस पक्ष देगलूरच्या वतीने 15 दिवसाखाली या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही मीरा मोहिदीन साहेब आणि मोगलाजी यांना शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शेतकऱ्याच्या ढगफुटीमुळे झालेल्या नुकसान संदर्भात निवेदन दिलेलं होतं.
आम्ही सगळे
पण इथल्या प्रशासनानं कोणतीच दखल न घेता आमचं म्हणणं होतं की सरसकट पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळी जाहीर करून त्यांना मदत करण्यात यावी, कारण का शेतकरी हा या पावसामुळं हा खूप मोठ्या नुकसानीत आहे आणि त्याला बळ देण्याची गरज आहे. परंतु इथल्या सरकारनं कुठलीच नोंद घेतली नाही. म्हणून आमच्या देशाचे नेते राहुल गांधी यांच्या आदेशानुसार आम्ही येणाऱ्या काही दिवसात या अन्यायाविरुद्ध बंड पुकारल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेले आहे. तात्काळ काही दिवसामध्ये याची अंमलबजावणी नाही झाली तर मीरा मोहिदीन आणि मोगलाजांना शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरून या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करणार आहोत 30 तारखेला.
30 तारीखला, 30 तारीखला, 30 तारीखला.
सर, आपण आज या ठिकाणी निवेदन देऊन काय मागणी केलात आणि कशा पद्धतीचं पुढचं धोरण असणार?
आज हे जे निवेदन देण्यात आलेलं आहे, ह्याच्या अगोदर ह्याची आम्ही पूर्वकल्पना दिलेली आहे काय, पण त्यानंतर सुद्धा अजून काहीच उत्तर आलेलं नाही.
सगळं कुत्तों का भी आता.
उलटं अपेक्षापेक्षा कमी रक्कम देऊन त्यांनी आमच्या शेतकऱ्याचं आणि इथल्या जे आमच्या तालुक्यातील लोक आहेत, जे पूरग्रस्त आहेत, त्यांची त्यांनी खिल्ली उडवलेली आहे. ते एक आहे मुख्य मुख्य कारण की त्यांनी प्रति एकर 2 एकर 2 लाख रुपये मुआवजा द्यावा. दुसरं MECBचा कारभार आणि तिसरं म्हणजे की या भागातील सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शैक्षणिक फीस, परीक्षा फीस शाळा ते महाविद्यालयापर्यंत माफ व्हावी, हे आमची मुख्यतः मागणी आहे. ती मागणी जर आमची मान्य होत नसेल 30 तारखेपर्यंत, तर आम्ही 30 तारखेपासून आमचे मीराभाई आणि मौलाजांना सिरसेटवार यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसू आणि हे पूर्ण साध्य होईपर्यंत आम्ही हे लढा देणार आहोत.
आपण म्हणतो की 2 लाख रुपये त्यांनी शेतकऱ्यांना पूरपडीसाठी द्यावं. याच्या अगोदर कोणत्या सरकारनं दिलं होतं 2 लाख?
नाही, द्यायचं नाही.
एवढं नुकसान झालं नाही का आतापर्यंत?
आज तुम्ही पहा, आज पेट्रोल आपल्याला एवढा स्वस्त मिळतो, एवढं स्वस्त मिळतो की 50 रुपये जरी ठेवलं तरी आपल्याला ते त्यांना फायदेशीर आहे.
आतापर्यंत एवढं नुकसान का झालं नाही?
कारण आपल्यापेक्षा जे आपल्या बाजूचे देश आहेत, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, इथं 50 रुपये, 40 रुपये, 60 रुपये लिटर पेट्रोल विकला जातो आणि आपल्याकडे 100 रुपये, 110 रुपये विकतो. हे टॅक्स जाते कुठं? आजपर्यंत GSTमध्ये जे स्लॅब होतं, त्यांनी 8 वर्ष, 7 वर्ष जे GSTचा पैसा जमा केला, ते काय केलं? अहो, तुम्ही आमच्या शेतकऱ्यासाठी द्या ना.
आता GST माफ करण्यात आली.
नाही, आता 7 वर्षानंतर करून काय फायदा?
आता केली ती
आजपर्यंत पैसा कुठे गेला?
8 8 जे पैसे शिल्लक आहे.
8 वर्ष पूर्ण झालेले आहे, शिल्लक आहे. तुम्ही भाई जे आमचे जे भारताचे जे अन्नदाता आहे त्यांचा तुम्ही विचार करत नाही. उलटा त्यांना तुम्ही कमी पैसे त्यांना अनुदान देऊन खिल्ली उडवता. त्यासाठी हे आमचं आंदोलन चालू आहे. Thank you.